नमस्कार मंडळी, पहा माझ्या फोटोचं काय केलं आहे तरुण पिढी. गिबली म्हणतात, पण आम्ही कार्टूनचे फोटो म्हणू. तर हा आहे माझा फोटो. असो, तर चला आपण करूया आज दोन आयटम. तर हा आहे हलवा मासा आणि एक किलो माशाचे मी दोन भाग करणार आहे, अर्धा अर्धा किलोचे, निम्म्याचे फ्राय आणि निम्म्याचं कालवण. तर चला, कालवणासाठी मी मीठ, हळद, तिखट लावून घेतलं आहे, थोडासा गरम मसाला लावून घेतला आहे आणि कोकमचं पाणीही लावणार आहे. तर मी कोकम भिजत घातले. आपल्याला या दोन्ही साईडनं हळद मीठ अगोदर लावून घ्यायचं आहे तिखट. त्याच्यानंतर टाकायचे आलं लसूणची पेस्ट. इथं टाकायचं आहे कोकमाचं पाणी दोन चमचे साधारण आणि थोडा गरम मसालाही लावून घ्यायचा आहे. जरा वेळ ठेवल्यानंतर आपल्याला करायची त्याची फ्राय. फ्राय म्हणजे कालवणासाठी करायचं आहे आपल्याला, ते थोडं परतवून घ्यायचं आहे फ्रायसारखंच. तर मी थोड्या तेलावर मासा फ्राय करून घेणार आहे. असं केल्यामुळे कालवण टेस्टी होतं. तर याला दोन्ही बाजूने मी शेकून घेते. तोपर्यंत आपल्याला कालवणाचा मसालाही बनवायचा आहे. तर फ्राय तयार झाली आणि आता घेतलं एका कढईत थोडं तेल हवं तसं आणि बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला एक. त्याला कलर आल्यानंतर हे आहे सुकं खोबरं, आलं, लसूण, जिरे आणि धने एवढंच वाटून घेतले. याचे मी तीन चमचे साधारण टाकलेले आहेत आणि ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायचे. हे पहा, मस्त तेल सुटलं आहे. आता टाकायचे थोडे सुके मसाले. तर पहिला मी हिंग टाकून घेतला, हे घरचं तिखट, हळद आणि लाल तिखट. इथं तुम्ही मालवणी मसाला घातला तरी चालेल. हे पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे इथं गरम मसाला. मी होममेड मसाला घातला एक चमचा. तुम्ही क किचन किंग मसाला घातला तरी चालेल. पाणी हवं तसं ओतून घ्यायचे. त्याच्यानंतर दोन कोकमं, टेस्टप्रमाणे मीठ घालायचे. उकळल्यानंतर आपल्याला हा फ्राय केलेला मासा टाकून द्यायचा आहे अलगद आणि अलगदच हलवून घ्यायचे, तुकडे नाही पडले पाहिजेत म्हणून. हे पहा, अगदी दोन ते अडीच मिनटातच आपलं कालवण तयार झाले.
खूप मस्त झाले कालवण, टेस्टी. आता आहे ही फ्रायची तयारी त्याच माशाची. थोडंसं जास्त मी कोकम लावून घेतलं इथं आणि गरम मसालाही थोडंसं जास्त टाकून घेतला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं घेतला आहे रवा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि रवा सेम घ्या आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं कमी घ्या. इथं पण मी सुके मसाले घातलेत, हळद, मीठ, तिखट आणि थोडासा गरम मसाला किंचित, कारण त्या आवरणाला पण टेस्ट आली पाहिजे. तर याच्यात आपल्याला घोळून घ्यायचे तुकडे आणि थोडंसं झटकायचं. छोटी कढई आहे, बघू किती बसतात तुकडे, जसे बसतात तसे तळून घेऊया. तर हा दुसरा पण गेला, तिसराही बसतोय आपला. हे पहा, तिसरा पण बसला. चौथा छोटासा टाकून घेते, जागा करून टाकून घेतला आहे. आणि आता आपल्याला हे खरपूस तळून घ्यायचे. फ्राय म्हटल्यानंतर चांगली खरपूस कलर आला पाहिजे त्याला, थोडासा लालसर चॉकलेटी आलाय कलर. आता मी उलटून घेते. दुसरीही बाजू तशीच शेकून घ्यायची आपल्याला, खमंग आणि खरपूस. हे पहा, मस्त कलर आलाय, काढून घेते. तेल पण थोडंसं झटकून घ्यायचं आपल्याला, नितळून घ्यायचं आहे. मस्त झाला आहे. दुसरेही सेम पद्धतीने आपण तळून घ्यायचे, तसे सर्व मासे तळून झालेत आपले. मच्छी फ्राय तयार आहे. आता मी थोडक्यात तुम्हाला कोकमाची सोलकढीची रेसिपी दाखवते. तर एक नारळ घेतला आहे ओला, दोन मिरच्या, आल्याचा तुकडा, एकच लसणाची पाकळी घेतली, थोडी कोथिंबीर, पाव चमचा जिरे आणि बीटाचा तुकडा घातला आहे थोडा कलरसाठी. अगोदर थोडंसं मोठंसरच वाटून घेतलं आहे पाणी टाकून. दुसऱ्या वेळेस थोडंसं बारीक करून घेतलं आहे पाणी टाकून. गाळून घेतलं गाळणीनं किंवा चाळणीनं गाळलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे साखर मिक्स करून घेतली. आणि ही पहा आपली सोलकढी, मस्त कोकमाची सोलकढी तयार झाली. खूप टेस्टी झाली, सुंदर झाली सोलकढी. आणि हे आपलं ताट तयार आहे. प्रॉन्सची रेसिपी दाखवली नाही, पण हे एकदम भन्नाट झाले सर.